बापा बापा, आज तर लयच उशीर झाला हो. आता इच्छा इथं असून बी तुम्ही लवकर नाही येत.
हम्म थकलो काजल, थकून गेलो. आ, आण बरं पाणी दे एक गिलास, मग चहा मान.
राकेशजी, एवढं कसं काम राहते हो तुम्हाला? थकून गेलो थकून गेलो, खूपच काम राहते का? पूर्ण काम तुमच्यावरच आहे का? मग तसा एक एक दोन लाख पगार पाहिजे होता तुमचा मग एवढ्या कामाचा.
हम्म आता आण ना बा, पाणी दे बा एक गिलास, मग ते बोलजो बाद मध्ये, पाणी दे पहिले.
तुमच्यापेक्षा तर मग वावरात काम करणारा परवडला. एवढा थकलो थकलो करत नाही. वावरात दिवसभर काम करून बी संध्याकाळी ताजा तवानात राहते. तुम्ही तर बस.
अ, ते नको सांगू मले काजल, ते वावरातलं काम ते शारीरिक मेहनत वेगळी, ते दिमागाची मेहनत वेगळी राहते. मानसिक तणाव होय या थकण्याचा कारण, त्याच्यानं जास्त थकते माणूस. ते शारीरिक किती कर ना तू, थोडंसं अर्धा घंटा आराम केलं का ठीक होऊन जाते. पण हे डोकं जिथं लावा लागते, जिथं डोकं दुखवा लागते ना, ते थकणं मोठं बेकार आहे. दिवसभराची रातभराची चांगली शांत झोप पाहिजे, तेव्हा कुठं थकवा निघते. आ, आता चांगलं लागून राहिलं थोडंसं थकवा गेल्यावाने. बरं आता जेवण वाढ बरं, भूक बी लागली.
काय हो राकेशजी, काय होय बापा तुमचं? आताच पाणी पेले, चहा पेले, आताच भूक बी लागली.
हम्म भूक लागली म्हणून म्हणतो बुवा, आण ना जेवण घेऊ.
स्वयंपाकच तर नाही झाला कुठं अजून, काहीच नाही केलं म्या.
काजल, तू दिवसभर घरी राहतो, अजून स्वयंपाकही झाला नाही? काय करत होती? हं? काय करत होती आतापर्यंत? फोनवरच बोलत होती काय? तर फोन जरासा बाजून ठेवत जाय, जरासे स्वयंपाक पाणी करत जाय जरासं. आता इथं दोघंच आहो आपण, दुसरं कोण आहे इथं? दुसरं करून घेईन, वहिनी करून घेईन, तुलेच करा लागन ना आता, नाही मग तुलेच करा लागन. तर मग महा घरी येवाचे पहिले आता नऊ साडेनऊ वाजून गेले, तू स्वयंपाक नाही केला म्हणतो, काय केलं यार दिवसभर? काय बोलत राहतं फोनवर, कोणासंग बोलत राहते एवढी? स्वयंपाक पाणी करून घेत जाय, मग बोलत राहत जाय, मग पाहत राहत जाय जे पाहत जाय ते. भूक लागली माणसाला, आता कधी करशील स्वयंपाक आणि कधी जीव? आता बारा वाजता जीव खाशील काय?
अहो ऐका तर खरी, किती बोलता तुम्ही, ऐकतही नाही समोरच्याची गोष्ट.
काय ऐकू तू यो, काय बोलशील आता? हं? अशीच म्हणशील लाईन केली होती म्हणून बसली होती. तर एक सांगून देतो, इथं लाईन जात नाही. हं? इथं काय कुठंच आता शहरातली लाईन जात नाही. गेली असन तर दहा मिनिटासाठी गेली असन, तर तो बहाणा तू मारूच नको माझ्याजवळ.
ते नाही, लाईन तर गेलीच नाही, पण घरात काही आहेच नाही ना, कायचा स्वयंपाक करू? पीठ नाही, कोणती डाळ बी नाही, बेसन बी नाही, काहीच नाही, आणि तेल बी नाही. मग कायचा स्वयंपाक करू मी? सकाळीच तुम्हाला सांगितलं होतं की येता येता घेऊन ये जा, एवढं उशिरा आले ना, खाली हाताने आले, मी कायचा स्वयंपाक करू मग आता तुम्ही सांगा.
अरे यार पाय मी भुललो, तुला फोन काऊन नाही केला? फोन तर करायला पाहिजे होता चार पाच एक वाजता.
आता काय करता, आता झोपा आता उपाशीच. आता काय इथं नवीन नवीन आहे म्हणून मी घरात बसली आहो, कुठं जाऊ बा? इथं म्या दुकानही पाहिलं नाही, म्या बाजारही पाहिला नाही, कुठं जाऊ मी आणाले? कोणी ओळखीचंही नाही झालं माया आजूबाजूनं. आता धीरे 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 होईन ओळखीचं, तर मग मी तुमची गरज बी नाही पडणार, जे घरात लागते ते मी घेऊन येत जाईन.
असं आहे का? चाल बरं मग, चल आता साडेनऊच वाजले ना, मार्केट राहते दहा साडे दहापर्यंत. आणि मी तुले त्या इथून पाच सहा घर बाकी आहे, माझ्या दोस्ताचं घर आहे, चल तुले ती त्या घरी नेतो, तिथं घरी नेतो, त्याच्या घरी नेतो तुले, त्याच्या बायको संग दोस्ती करून घेतो आणि मग कुठेही जात असलं त्याच्या बायको संग जात जातो.
अमाय सांगितलं नाही तुम्ही का तुमच्या दोस्ताचं घर चार पाच घर सोडूनच आहे म्हणून? मला वाटलं इथं कोणीच नाही आपलं. असं सांगितलं असतं तुम्ही तर मी दुपारीच गेली असती त्याच्या घरी. कोणता तुमचा दोस्त तसं?
हा तो अर्जुन, अर्जुन अर्जुन पाहिलं नाव ऐकली? अर्जुन अ, पोलीस आहे, पोलीस, आता आताच लागला पोलीस इन्स्पेक्टर. लग्नात बी तर आला होता.
ध्यान नाही बा माया एवढं. अन अर्जुन मॅन तुम्ही तर कधी सांगितलंय नाही मला.
अ, चाल बरं मग, कर कर पटकन तयारी, घाल साडी गिडीन चाल. त्याची बायको आनंदपूरचीच होय.
आनंदपूरचे? अमाय तो मा भाऊ नाही कल्पेश, त्या दिवशी इथे मार्केटमध्ये गल गैरसमज झाला होता तो कल्पेश, तो बी तर आनंदपूरलाच राहते.
अ, राहत असन ना मग पटकन फुरताहीच नाही तो अंगाले तर चिपकली का तिथं.
तर काय साडी गिडी घालू? हे चांगलाच तर ड्रेस आहे, किती मस्त दिसून राहिले, चांगले नाही दिसून राहिले का पा. आता साडी गिडी राहू द्या ना. तर इथं काय माय सासू सासरे आहे, माय भासरे आहे का इथं? तुमचा दोस्तच होय ना तो, काय होते दोस्तासमोर ड्रेसवर काही नाही होत. मी साडी गिडी नाही घालत आता, राहू द्या ना ड्रेसवरच.
घालणं साडी घालणं नवीन नवीन आहे, चांगलं नाही वाटत. मग लागन तर सवय झाली म्हणजे मग ड्रेसवरही घुमली तर चालते. तर मा दोस्ताची आई गी, मा दोस्ताची आई म्हणजे मा आईची मा आईची मावस बहीण होय ते, चुलत बहीण होय ते, मा चुलत भाऊच होय तो. दोस्त मी दोस्त म्हणतो त्याले, पण मा चुलत भाऊ बी लागते तो. तर काय म्हणन ते? हं? ते काकू काय म्हणन?
काय म्हणून त्याची सून घालत नसते काय तर ड्रेस अगी? त्याची सून बी घालत असं. आजकाल कोणत्या सुना साडीवर राहतेत? हा साऱ्याच ड्रेस गाऊना घालतेत.
ते घरी घालत असन, ते घरचं नको सांगू. तू घरी तुले मना केलो काय मी इथं आलो तर दिलो घेऊन चार पाच ड्रेस मना केलो का? घालून घाल म्हणतो ना, पण कुठं बाहेर आलं गेलं तर साडी नेसत जाय.
बरं बरं ठीक आहे, घालतो मी साडी घालतो मी.
घाल मग पटकन चल. पहिले तिथं चाललो जो मा काकूच्या घरी, आणि मग तिथून बाजारात चाललो जाऊन जे लागते ते घेऊन येऊन जो.
हो.
हॅलो, हा बोल राकेश. हा अर्जुन, मी येऊन राहिलो म्हटलं, झोपला काय? अरे नाही नाही झोपलो नाही, जागा जाव. कधी येऊन राहिला? किती वेळात येतो म्हणतो? मी येऊ का? मी ये- तिकडेच येतो मी, तिकडेच थांबतो मी, तिकडेच येतो. नाही मी घरीच येतो, मी वहिनीला घेऊन येतो. आता वहिनी झोपल्या का? जागे आहे? आहे ना, जागीच आहे, ते बी जागीच आहे. आ, या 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 मग किती वेळात येतं? बस दहा मिनिटात येतोच. चाल ठीक आहे ठीक आहे, ये ये चाल.
राकेश भाऊजी येत आहे का आता रात्रीचे?
हो हो आता येऊन राहिले ते, दोघही जण येऊन राहिले.
दोघ जण म्हणजे त्यांची बायको पण का?
हो आता चल चल बाहेर चल, आताच येऊन राहिले, दहा मिनिटात येतेच. चहा घी बनवतो, नाश्ता आपला चिवडा घी आहे ना तोच देऊन देजो.
हो ठीक आहे ना, चला.
<laughs> तसं काही नाही बे, तसं काही नाही राकेश. कधी बी आला तर चालते. काही गरज पडली, काही जरूरत पडली तर सांगत जा. तर आपण आपण आता रिश्तेदारीतून नातेदारीतून नातेदारीत तर हाव, दोस्तीमध्ये बी हाव. आता आपण पडोसी पडोसी झालो, हं? पडोसी झालो तर काही बी जरूरत असली तर पडोसीला सांगायच्या. जरूरत पडली तर सांगतोच ना, सांगतो जरूरत पडली तर. आता घरी आलो, आताच घरी आलो जमते तर काजल म्हणते घरी काहीच नाही म्हणते, संपलं म्हणते. तर मला काही आठवण नाही राहिली. हं? तर चाल म्हटलं बाजारात जा आणि घेऊन ये. तर म्हटलं जाता जाता अं, घर दाखवून देतो म्हणतो, वहिनीसोबत भेट करून देतो तिची. मग तिला काही घेवायचं आता नवीन नवीन आहे, काही समजत नाही तिला कुठं काय आहे तिला माहित नाही. तर म्हणून वहिनीची भेट करून देतो म्हटलं. तर मग या दोघी जणी अं, जाऊ शकते ना, आणू शकते. काही आणायचं असलं, काही घुमा फिरायचं असलं, काही बोर लागलं तर दोघी दोघी अशा आपल्या राहू शकते. म्हणून तिला वहिनीची भेट करून द्यायला आणलो. तसं मला मग टाईम भेटत नाही. सकाळी नऊ वाजता चाललं जावं लागते आणि तिकडून नऊ वाजता वापस. काम जास्त राहते आपल्यावर त्याच्या ह्यानं. तसा किती दिवसाच्या आला बे, झाले असं आठ दिवस, आज घेऊन आला वहिनीले. टाइम भेटत नाही ना अर्जुन, आपला टाइमाचा मोठा तुटवडा आहे. टायमाच्या टाइम भेटत नाही म्हणून तर इथं राहले आलो घरदार मायबाप सोडून. आता घरी तिथं जाईपर्यंत बारा वाजे, येवाले लवकरच सात आठ वाजता निघा लागे. तर कंटाळून मग आईच म्हणे अं, चालले जा म्हणे, तिथंच राहा म्हणे दोघं. त्याच्यानं मग इकडे यावं लागलं बा. तसा टाइम मला बिलकुल भेटतच नाही, काम आपलं ओव्हरलोड आहे. चांगला चांगला, तसा पगार बी मस्त भेटत असेल मग. पगार भेटते, चांगलाच भेटते, चांगलाच भेटते पगार, मस्त भेटते. अं, आपण खुश आहो. चाल ठीक आहे, आता येत जात राज्या, आता जेवढं चालू आपण.
गेले होते मी एक वेळा आनंदपूरला. मी म्हणजे माझा प्रॉब्लेम होता ना ती, तर मी शाळेत गेले होते, तर शाळेच्या मॅडम आहे ना तिथे त्यांच्याजवळ, तर सर पण आहे, त्यांनी माझी मदत केली होती. म्हणजे माझी बेस्ट फ्रेंड आहे ना कल्पना, अं, कल्पना आहे माझी बेस्ट फ्रेंड, ती पण तिथेच असते. तर तिने मला बोलावलं होतं की तू इथे ये आणि इ- इथली जे जी टीचर आहे ते तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण म्हणून. तर मी गेले होते, तर करून दिला होता त्यांनी, दोघं दोघांनी पण, सर आहे आणि मॅडम आहे, तर दोघांनी पण माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला होता. तर तेव्हा गेले होते मी एक वेळा. अच्छा अच्छा, कल्पना म्हणजे तीच ना आता प्रेग्नेंट आहे, माझी आई सांगत होती की प्रेग्नेंट आहे कल्पना म्हणून, तीच ना? तसं मी बघितलं तर नाही, अं, तसा काही माझा तिचं काही बोलणं एवढं नाही, आता आली असणार कदाचित. बरोबर बरोबर, आता प्रेग्नेंट आहे. आणि अं, त्यांच्या सासूबाईचं नाव अं, ब- बेबीबाई असं काहीतरी आहे, बेबीबाई. आणि त्यांचा मुलगा कल्पेश. ओ हो, अच्छा अच्छा, ओळखलं ओळखला ओळखलं. तर शांता काकूची ननंद बेबीबाई, ओळखलं, त्यांची सून. बरं, ओळखलं ओळखलं. ती तुम ती तुझी बेस्ट फ्रेंड आहे का? हो, म्हणजे बेस्ट फ्रेंड कशी झाली ते ना, पडून आले दोघं, पडून आले, त्यांनी पडून लग्न केलं आणि मग ट्रेनमध्ये आले असणार. तर माझ्या बाबाला, माझे बाबा मी पण ट्रेनमध्येच होतो. आम्ही काय आम्ही सुरतला गेलो होतो, त्याच ट्रेनमध्ये ते पण होते. तर ते आमच्या मागोमागच लागले, आमच्या मागेच उतरले आणि आम्ही उतरलो बडनेरा, ते पण उतरले. आणि मग माझ्या बाबाला सांगितलं त्यांनी, असं प्रॉब्लेम आहे काका, तसं आजोबा आजोबा म्हणे तर माझ्या बाबांनी मग घरी घेऊन आले, तर मग घरी आठ पंधरा दिवस राहिले ते आणि मग त्यांना त्यांचा पता लागला तर ते आनंदपूरला गेले मग राहायला. असं अशा म्हणजे बेस्ट फ्रेंड ती बनली माझी. तर तिथे गेल्यानंतर पण ती मला फोन करते कधी कधी, मी पण फोन करतो. ओ अच्छा अच्छा. आ- आणि आनंदपूरला इथे हे पण राहते ना का, आनंदपूरची एक पोरगी मुलगी, आनंदपूरची मुलगी पण राहते इथे, शिकते, नर्सिंग करत आहे ती, खोली करून राहते ती, दूर आहे ती, तिकडे राहते ती, नर्सिंग होम आहे ना, पण तिकडेच आहे तिची रूम, ती पण आहे इथे. हो असं मी ओळखत नाही तसं कोणाला आनंदपूरला, फक्त एक आहे तिची, तिलाच ओळखते मी बस, बाकी कोणाला नाही ओळखत. माझे बाबा जातात तिथे. अच्छा, किती वर्ष झाले लग्नाला तुझ्या? आता तर झालं माझं लग्न, आता सहा सात महिने झाले फक्त. नवीन नवीन आहे मग. अं, ठीक आहे, मस्त प्रायोरिटी भेटली मग तुम्हाला तर. तर इथे सासू नाही, ननद नाही, कोणी नाही. नाही तशा जावा तुला तुला तर तू दोन जावा आहे ना, दोन मोठे भाऊ आहे नाही? हो, दोन जावा आहे मोठ्या, चांगले आहे, एवढं टेन्शन नाही. चल तरी ठीक आहे ना, सासू नाही कोणी नाही, मस्त एकटं दोघं दोघं राहणं आणि खाणं नाही, काही प्रॉब्लेम नाही, काही टेन्शन नाही, आनंदी असणार तू नाही? हो, तशी पण आनंदीच होती.
काजल चालत नाही काय? तिकडे जावं लागते ना आपल्याला, किराणा बाजार आणाले, भाजीपाला.
बोलावतात ग आता, चाल म्हणतात. <laughs> यांना ना जराही अं, धीर नसतंय. नवरे असेच असतात ग, नवरे असेच असतात, जराही धीर नसते, बस आले की चल चल चल. चला मग येते हा, या मग तुम्ही बी माझ्या घरी कधीतरी. इथेच आहेत, इथून इथून पाच सहा घरं सोडले की माझं घर, पाच दहा मिनिटात येणं होते. ठीक आहे ना, ठीक आहे, छान आहे ना, मस्त आहे. तू पण ये दुपारी, काम झाले, टाइम भेटला तुझ्याजवळ तर टाइमच टाइम, दोघातच करणं किती राहते, तर झालं की येऊन जात जा माझ्या घरी. हो.
झाली ओळखी मग त्या वहिनीसोबत? कशा आहे स्वभावानं, आहे का नाही मस्त एकदम चांगल्या स्वभावानं? मी कधीच जाऊ ना त्याच्या घरी, जेवण केल्याशिवाय पाठवे नाही. आता रातचा टाइम होता म्हणून त्यानं जेवण केलं नाही, नाही तर आपण संध्याकाळी आठ वाजता गेलो असतो का नाही, त्यानं जेवणच बनवलं असतं. एक नंबर आहे स्वभावानं त्या वहिनी, स्वभावानं कामानं एकदम असं साफसफाई किती होती त्याच्या घरी. हं?
हो खरंच लय मस्त आहे त्या वहिनी, स्वभावानं एकदम प्रेमळ, मस्त बोलतात पण मस्त, आणि खरंच पण साफ सुफ साफसफाई खूप होती त्यांच्या घरामध्ये.
मग वहिनी मस्त आहे त्या, आनंदपूरचीच तर होय, शिकली सवरली आहे, पण शिकली खूप आहे, खूप शिकली आहे. एम पी एस सीची तयारी करून राहिली.
काय एमपीएससी ची तयारी करून राहिले? पण बाळ आहे ना, छोटीशी मुलगी आहे ना, आणि तो छोटीशी मुलगी असल्यावर बी.
मग काय झालं, तर छोटीशी मुलगी आहे तर अभ्यास करू नाही शकत काय? करू करते घरचे कामं करून पुरा एम पी एस सीची तयारी करते, कमी आहे काय? पण तू काय ना घरचंच नाही होत तू ना.
तर काय करायला लावता मला तुम्ही? घरचंच नाही होत हे पाहून घ्या, दुसऱ्याच्या या दुसऱ्याच्या याच्यावर मला बोलत नको जात जा तुम्ही. आता सांगतो मी का मी काही करत नाही का? मी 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 एमपीएससी ची तयारी करू का असं म्हणता का तुम्ही?
काही नाही काही नाही, मूड खराब नको करू बा, मूड खराब नको करू, उपाशी झोपा लागन मले. घे पटकन, आपण फुलगोबी आणली ना, हे काप आणि भाजी बनव आणि भात ठेवून दे एका इकडे, बनवून घे पटपट भाजी भात पोळी.
आता नाही बनवत मी भाजी भात पोळी, आता किती वेळ होईल आणि मी थकली बी. आता मी कनी खिचडीच बनवून घेतो, उद्या सकाळी बनवून मस्त पराठे की. आता अं, फटकन खिचडी ठेवून देतो.
काजल, आता दिवसभराचा उपाशी, मला भूक लागली. तिथं नाश्ता केलोच नाही मी, खाल्लोच नाही, काहीच नाही खाल्लो मी. भूक लागली मला, भाजी पोळी बनव बा, खिचडीनं काय होणार आहे?
काऊन नाही खाल्ला तिथे? एवढं चांगलं किती मस्त मस्त दिला होता नाश्ता, काऊन नाही खाल्ला तुम्ही? घरीच येऊन माझ्या याच्यावर आता म- म- मी थकले, मला पहिले साडी बदलवतो मी आणि थोडीशी बसतो आणि मग खिचडी बनवतो. जा खिचडी खाऊन घ्या. खिचडी बी खावाचीच चीज होय ना, पोट भरायचं, पोटच भरायचं आहे ना आपल्याला, पोट भरते खिचडी ना बी. उद्या सकाळी बनवा मस्त स्वयंपाक.
बनव बा बनव, खिचडीच बनव, चांगली बनव, टेस्टी.
हो, मस्त टेस्टी बनवतो.
काजल, इथं पुसून टाकणं जरासं हे हे पाणी पाणी सांडलं आहे, हे पाणी गिनी सांडलं राहते, फरचीवर पुसून घेत जाय ना, तूच पडून जाशील. हम्म ते कस कस लागते ते पाणी फरचीवर, मग त्याच्यावर आपले पाय पडते, गंध होते. हा, तर पुसपास करत जाय जरासं.
हो, पुसतो ना, थांबा ना जराशे, जरासं स्वास्थ घेऊ द्या मला, पुसतो. साडी गिडी बदलतो मी, मग ते करतो बरोबर, पुसतो मी. आणि राहिले पाणी तर सुकून जाते रातभरात, नाही पडत, मी बरोबर चालतो मी. आणि तुम्ही इकडे येतच नको जात जा.
पण तरी पुसशील नाही काय ते? पु- पुसपास नाही करावं लागत का? हे पाणी सांडलं राहते तर माशा होते मग त्याच्यावर.
हो, मला नको शिकवा, मी करतो ते बरोबर. चला बसा तिकडे.
कर बुवा, काय बोलून.